नमस्कार, परत एकदा द्वारकादास श्यामकुमार मध्ये आपले स्वागत आहे. द्वारकादास श्यामकुमार खास आपल्या ग्राहकांसाठी शर्टिंग मध्ये गिजा कॉटन, ते बी प्रिंटेड मित्रांनो, गिजा कॉटन घेऊन आलेला आहे, ज्याची एमआरपी आहे सातशे ते आठशे रुपये मीटर मित्रांनो. पण द्वारकादास श्यामकुमार आपल्या ग्राहकांसाठी घेऊन आलेला आहे फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव मध्ये दोन शर्ट पीस मित्रांनो. तुम्ही बघू शकता याच्या प्रिंट. तसेच मित्रांनो, आपल्याला आणखी एक ऑफर आणलेली आहे द्वारकादास श्यामकुमारने. ब्रँडेड रेमंडची सुटिंग आहे मित्रांनो, ज्याची एमआरपी आहे आठशे ते नऊशे रुपये मीटर, पण द्वारकादास श्यामकुमार आपल्याला देणार आहे पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये पॅन्ट पीस मित्रांनो, पाचशे नव्याण्णव मध्ये. त्यामध्ये आपण बघू शकता लाईट कलर, डार्क कलर असे भरपूर. तर मित्रांनो, सुटिंग शर्टिंगची खरेदी करण्यासाठी आपल्याला यायचं आहे द्वारकादास श्यामकुमार, जुना मोंढा, जालना येथे. धन्यवाद.